हाय, हॅलो, नमस्कार. आज मी तुम्हाला एक कविता ऐकवणार आहे. त्या कवितेचं नाव आहे देवा आता परत जावा. आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर कवितेला सुरुवात करूया. देवा कबुतरे उडवा, हत्ती पळवा, काहीच काम करू नका. देवा कबुतरे उडवा, हत्ती पळवा, काहीच काम करू नका.
पण आम्हाला मतदान करायचंय.
निदान जिवंतपणी तरी मारू नका. पण आम्हाला मतदान करायचं, निदान जिवंतपणी तरी मारू नका. काय नक्की चालले आहे तेच आम्हाला कळत नाही. काय नक्की चालले आहे तेच आम्हाला कळत नाही. शेतकरी असेच उपाशी राहिलेत, नोकरी काही मिळत नाही. शेतकरी असेच उपाशी राहिलेत, नोकरी काही मिळत नाही. बेरोजगार असेच वाढत जातील, उगा खोटी स्वप्ने दाखवू नका. बेरोजगार असेच वाढत जातील, उगा खोटी स्वप्ने दाखवू नका. असेच थुंकी फिरवत रहा देवा, खुर्ची काही सोडू नका. असेच थुंकी फिरवत रहा देवा, खुर्ची काही सोडू नका. राम राम जप अखंड चाले, भगवा काही सोडू नका. राम राम जप अखंड चाले, भगवा काही सोडू नका. भगिनींचा बाजार मांडला, पण आम्हा दाजींची कंबर मोडू नका. भगिनींचा बाजार मांडला, पण आम्हा दाजींची कंबर मोडू नका. ताळतंत्र नशे दारी दरबारी, दिवाळखोरी चहूकडे. ताळतंत्र नशे दारी दरबारी, दिवाळखोरी चोहूकडे. आंदोलन जागोजागी सुरू असे पण वृत्तपत्र कोरे नागडे. आंदोलन जागोजागी सुरू असे पण वृत्तपत्र कोरे नागडे. एकही स्तंभ उरला नाही, दूर दूर त्राही त्राही. एकही स्तंभ उरला नाही, दूर दूर त्राही त्राही. लोकशाहीची अंत्ययात्रा निघाली, स्वागतार्ह सरंजामशाही. लोकशाहीची अंत्ययात्रा निघाली, स्वागतार्ह सरंजामशाही.